बाय चितळे बंधू.
पहलगाम हल्ला हा I S I, लष्कर ए तैयबा, पाकिस्तानचा कट. एनआयएच्या तपासात अनेक मोठ्या बाबी उजेडात. दहशतवाद्यांनी बेताब खोऱ्यामध्ये हत्यारं लपवली असंही समोर. एप्रिलच्या सुरुवातीलाच दहशतवादी हल्ल्याबाबत गुप्तचर यंत्रणांकडून अलर्ट, सूत्रांची माहिती. पहलगाममधील हॉटेल्सही निशाण्यावरती होती. तपासामध्ये अनेक धक्कादायक गोष्टी उघडकीस. पाकिस्तानने घेतला पंतप्रधान नरेंद्र मोदींचा धसका. पाकव्याप्त काश्मीरमधल्या मदरशांना दहा दिवसांची सुटी, पाकच्या धार्मिक विभागाच्या प्रमुखांचा निर्णय. तब्बल दहा दिवसांनी पाकिस्तान लष्कर प्रमुख बिळाच्या बाहेर, रणगाड्यावरती चढून सैन्याशी संवाद साधतानाचा मुनीरचा व्हिडिओ पाकिस्तान लष्कराकडून जारी. भारत आणि पाकिस्तानमधली अटारी वाघा सीमा पूर्णपणे बंद. व्हिसाधारकांना भारत सोडण्याचे आदेश दिल्यानंतर सीमा बंद करण्याचा निर्णय आणि नऊशे अकरा पाकिस्तानी नागरिक पाकिस्तानात परतले. पाकिस्तानाबरोबर सुरू असलेल्या तणावादरम्यान भारतीय हवाई दलाची आज ताकद दिसणार. युपीतल्या गंगा एक्सप्रेसवेवरती air show, Rafale, Jaguar, Mirage या विमानांचं लँडिंग होणार. पहलगाम हल्ल्यासंदर्भामध्ये सरकारला समर्थन म्हणजे जनतेच्या भावनांशी खेळ, संजय राऊतांचा हल्लाबोल. मुंबईतील वेव्स कार्यक्रमामध्ये बिहार आणि बिहार प्रचारातील मोदींच्या उपस्थितीवर बोट. बीएसएफ जवान पी के साहू आठ दिवसांपासून पाकिस्तानच्या ताब्यात. वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून आदेश न मिळाल्याची पाक रेंजर्सची सबब. नॅशनल हेराल्ड प्रकरणामध्ये आज महत्वाचा दिवस. ईडीने दाखल केलेल्या आरोपपत्रावरती सुनावणी. चार्जशीटमध्ये राहुल आणि सोनिया गांधींचा प्रमुख आरोपी म्हणून उल्लेख. पर्यावरण मंत्री पंकजा मुंडेंना अश्लील मेसेजेस पाठवून आणि कॉल करून त्रास देणाऱ्याला अटक. पुण्यातील आरोपी अमोल काळेची पंकजांना कॉल केल्याची कबुली.
माजी विधान परिषद सभापती रामराजे नाईक निंबाळकरांना मोठा धक्का, वडूज पोलिसांकडून समन्स, मंत्री जयकुमार गोरेंचं बदनामी प्रकरण भोवल्याची चर्चा. दिल्लीला अवकाळी पावसाचा तडाखा, द्वारका परिसरामध्ये घरावर झाड पडून आई आणि तीन मुलांचा मृत्यू. पावसामुळे एकशे बावीस विमानांचं उड्डाण आणि आगमन लांबणीवर. केदारनाथ धामचं द्वार उघडलं, दर्शनासाठी भाविक.